अनेकांना नकोसा वाटणारा ऋतू म्हणजे उन्हाळा. मार्च महिना सुरू झाला की वातावरणात बदल होतो आणि तापमान वाढू लागतं. त्यामुळे साहजिकच उष्णतेचे विकार सुरू होतात. उष्णतेच्या विकारामधील सर्वात त्रा त्रासदायक ठरणारी समस्या म्हणजे येणारा सततचा घाम. महिलांच्या तुलनेत पुरुषांमध्ये घाम येण्याचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे अतिघाम आल्यामुळे देखील पुरुषांमध्ये काही आजार, समस्या निर्माण होतात. त्यामुळेच पुरुषांनी शक्यतो आहारात पाणीदार फळे, पालेभाज्या सारख्या पौष्टिक आणि सकस पदार्थांचा समावेश करायला हवा. त्याचसोबत अशी काही फळे आहेत ज्यामुळे उन्हाळ्यात पुरुषांना होणाऱ्या शारीरिक समस्या या नक्कीच कमी होऊ शकतात. यामुळे या फळाविषयी जाणून घेऊया. लहानपणापासून ते वयस्करांपर्यंत अनेकांच्या आवडीचं फळ म्हणजे स्ट्रॉबेरी. महाबळेश्वरची खासियत असलेली स्ट्रॉबेरी केवळ चवीसाठीच नव्हे तर आरोग्यासाठीही तितकीच गुणकारी आहे. स्ट्रॉबेरीचं सेवन केल्यामुळे अनेक समस्या दूर होऊ शकतात. मानसिक त्रास कमी होतो. हृदयाशी निगडीत काही समस्या असल्या तर त्या दूर होतात. तसेच कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. आजकाल अनेका अनेक जणांमध्ये.